नमस्कार, संपादकीयमध्ये मी महेश तनके आपलं सर्वांचं स्वागत करतो. संपादकीयचा आजचा विषय आहे, विरोधक ईव्हीएम विरोधात बोलणार की आत्मपरीक्षण करणार. विधानसभेच्या निवडणुका झाल्या, यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकासुद्धा झाल्या, निवडणुका आपण बघितल्या असतील. या दोन्ही निवडणुकांमधला फरक हा जमीन आसमानचा फरक आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाविकास आघाडीला अभूतपूर्व अशा पद्धतीचं यश मिळालं होतं आणि आत्ता जर विधानसभेचा विचार केला तर विधानसभेमध्ये महायुतीला अभूतपूर्व अशा पद्धतीचं यश मिळालेलं आहे. आणि या विरोधामध्ये आमचीच अजूनपर्यंत लाट होती आणि निर्णय आले ते अनाकलनीय आहेत, अकल्पित आहेत, अविश्वसनीय आहेत अशा पद्धतीचा आरोप महाविकास आघाडीच्या वतीनं करण्यात येतोय आणि ई व्ही एमवर ठपका ठेवण्याचा आरोप सध्या जोरात सुरू झाला आहे. त्या संदर्भामध्ये मार्केटवाडीपासून ई व्ही एमच्या विरोधामध्ये क्रांतिकारी बदल करण्याच्या संदर्भामध्ये विरोधक धोरण आखत आहेत आणि त्या दृष्टिकोनातून हा जो सगळा काही निकाल लागलेला आहे हा निकाल हा केवळ ई व्ही एमने लावलेला आहे, हा जनतेचा निकाल नसल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून सांगण्यात येत आहे. आता या संदर्भामध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे मतमतांतर आहेत. महायुतीतर्फे जर हा ई व्ही एमचा निकाल आहे तर या अगोदर जो लोकसभेला निकाल झाला, या लोकसभेच्या निकालामध्ये भारतीय जनता पार्टी किंबहुना त्यांचे मित्रपक्ष म्हणजे एकूणच एन डी ए महा महायुती यांच्या विरोधामध्ये निकाल लागला होता. त्याच्यामुळे तो निकाल मग ई व्ही एमच्या बाबतीमध्ये जो लागला होता तो निकाल ई व्ही एमने केला होता का असं म्हणायचं का, अशाही पद्धतीचा प्रतिप्रश्न महायुतीतर्फे विचारला जातोय. या संदर्भामध्ये मात्र तुम्ही कोणी बोलायला तयार नाही आणि तो जर निकाल जर तुमच्या बाजून होता तो जर खरा आणि तुमच्या विरोधामध्ये निकाल लागलेला आहे तर तो निकाल हा जनतेचा निकाल नसून ई व्ही एमचा घोटाळा आहे अशा पद्धतीनं बोलणं हे कितपत योग्य आहे अशा पद्धतीचा आरोप महाविकास आघाडीच्या विरोधामध्ये महायुतीने केलेला आहे. आता या सगळ्या संदर्भामध्ये आतापर्यंत जी काही मतप्रवाह सुरू झालेले आहेत ते जर आपण बघितले तर महाविकास आघाडी हा आपला पराभव मानायला अजिबात तयार नाही आणि ज्या पद्धतीचं वातावरण होते, ज्या पद्धतीचे सर्वेसुद्धा आले होते, हे सर्वे अगदी निवडणुकीच्या पूर्वीच्या असतील किंवा निवडणूक झाल्यानंतरच्या असतील, या सर्व सर्वेमध्ये काटेकी टक्कर होणार आहे अशा पद्धतीचं बोललं जात होतं. कदाचित जो कोणी सत्ता बनवेल, मग ती महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल, यांना स्पष्ट बहुमत मिळणार नाही, त्यांना इतर छोट्या छोट्या पक्षांची किंवा अपक्षांची गरज घ्यावी लागणार. आणि एकोणीसशे पंच्याण्णवला ज्या पद्धतीनं महायुतीचं सरकार आलं होतं कदाचित अशाच पद्धतीचं सरकार महाविकास आघाडीचं किंवा महायुतीचं येईल, अपक्षांच्या बळावर सत्ता स्थापन करता येईल अशा पद्धतीचा सर्वे, हे दोन्ही सर्वे आले होते. वेगवेगळ्या एजन्सीने जे काही स सर्वे केले होते सर्वेसुद्धा अशाच पद्धतीनं सांगत होते. स्पष्टपणे कोणाला बहुमत मिळेल अशा पद्धतीचा सर्वे दिसत नव्हता. त्याच्यामुळे या परिस्थितीमध्ये नेमका जो काही निकाल लागलेला आहे तो निकाल अगदी अनाकलनीय आहे आणि जे भले भले नेते होते महाविकास आघाडीचे त्यांनासुद्धा पराभव पत्करावा लागला अशा पद्धतीचा एकूणच निकाल दिसतोय. आणि म्हणूनच या निकालाच्या विरोधामध्ये महाविकास आघाडी हा निकाल जनतेचा निकाल आहे असं म्हणायला आजपर्यंत तयार नाही. मार्केटवाडीमध्ये तर अगदी जो काही उत्तमराव जानकर या ठिकाणावरून आमदार म्हणून निवडून आले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे, यांनी सुद्धा मार्केटवाडी हे माझ्या विचाराचं गाव असताना सुद्धा या गावामध्ये मला मतं कमी मिळाली अशा पद्धतीचा आरोप करून जर बॅलेट पेपरवर मतदान होत असेल तर मी राजीनामा सुद्धा द्यायला तयार आहे अशा पद्धतीचं जाहीर त्यांनी आपली घोषणा केलेली आहे. त्याच्यामुळे एकंदरीत मार्केटवाडीमधून ई व्ही एमच्या विरोधामध्ये आंदोलन सुरू झालेलं आहे. हे आंदोलन महाराष्ट्रभर किंवा देशभर चालेल का अशा पद्धतीचा चर्चा होत असतानाच आता राहुल गांधी सुद्धा मार्केटवाडीला येतील आणि मार्केटवाडीला जी ठिणगी पेटली आहे ती देशभर पेटवू अशा पद्धतीचा दावा राहुल गांधी किंवा जे महाविकास आघाडीचे मित्रपक्ष आहेत, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी शरद पवार गट असेल किंवा शिवसेना असेल, या सगळ्यांनी केलेला आहे. मुद्दा आता असा आहे की नेमका महा ई व्ही एम घोटाळा आहे का? जर ई व्ही एम घोटाळा असेल तर त्या संदर्भामध्ये जो काही निर्णय लागलेला आहे त्या सं त्यामध्ये ई व्ही एम घोटाळ्यामधून ह्या जर निकाल लागला असेल आणि जर ते जर खरं असेल तर ई व्ही एम घोटाळा जर महाविका महायुती करत असेल तर आजच्या घडीला राज्यामध्ये सुद्धा आणि देशामध्ये सुद्धा हे सरकार जे आहे ते महायुतीचं सरकार आहे किंवा एन डी एचं सरकार आहे. जर घोटाळा होत असेल तर तो घोटाळा रोखायचा कसा हा मोठा प्रश्न आहे. जर घोटाळ्यातील घोटाळा करून जर ते जिंकत असतील तर ते कुठल्याही परिस्थितीमध्ये ई व्ही एमला बॅन करणार नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, जर ई व्ही एम घोटाळा नसेल तर नेमकं काय पुढच्या इलेक्शनमध्ये महायुती महाविकास आघाडी असेल किंवा एकूणच इंडिया आघाडी असेल ही कशा पद्धतीने लढेल या दृष्टिकोनातून आत्मपरीक्षण करण्याची खऱ्या अर्थानं गरज आहे. जर ई व्ही एम घोटाळा नसेल तर नेमके आपण चुकलो कुठं याचं आत्मपरीक्षण करण्याची खऱ्या अर्थानं वेळ आहे. पण आजच्या घडीला जर महाविकास आघाडी किंवा एन डी ए आघाडीचा विचार केला तर ई व्ही एम घोटाळा याच्या पलीकडं आत्मपरीक्षण करण्याची भूमिका सध्या तरी महाविकास आघाडीची दिसत नाही. महाविकास आघाडीला हा निकालच मान्य नाही. मात्र या सगळ्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीनं लोकसभेचा जर विचार केला तर लोकसभेमध्ये महाविकास आघाडीला अभूतपूर्व अशा पद्धतीचं यश मिळालं. या यशाने महाविकास आघाडी उरळून गेली. मात्र अपयशानं खचून न जाता महायुतीने आपले ड्रॉबॅक्स काय आहेत, आपल्या चुका कुठे झालेल्या आहेत, आपण कुठे कमी पडलो आहोत याचा शंभर टक्के अभ्यास केला विशेष म्हणजे यावेळी भारतीय जनता पार्टीची सगळी प्रचाराची यंत्रणा ही आर एस एसनं हाती घेतली होती आणि आर एस एसचे अनेक स्वयंसेवक हे गावागावामध्ये बूथ बूथमध्ये फिरत होते. अगदी ते भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा माहीत नव्हते. इतका खोलमध्ये जाऊन मायक्रो प्लॅनिंग करण्याचं काम महायुतीच्या माध्यमातून किंवा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून झालं. अशा पद्धतीचं काही आत्मपरीक्षण करण्याचा महाविकास आघाडीचा विचार आहे का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण कितीही प्रयत्न केला तरी दोन हजार चौदापासून आपलं संघटन कमी होत गेलेलं आहे, मतांची टक्केवारी कमी होत गेली आहे, आमदारांची खासदारांची संख्या कमी होत होत गेलेली आहे. याचं नेमकं कारण काय? आपण खरंच ग्रासरूटला अजूनही काँग्रेसची ताकद जशी होती तशी आहे का, याचं आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. आपल्याला जे काही का लोकल लेवलचे किंवा तालुका लेवलचे, बूथ लेवलचे, विभाग लेवलचे, जिल्हा लेवलचे जे काही का नेते सांगत असतात त्याच्यामध्ये नेमकं काय फरक आहे, नेमक्या काय त्रुटी आहेत, स्थानिक पातळीवर संघटना चालवत असताना किंवा संघटना वाढवत असताना या तालुका पातळीवरच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना, जिल्हा पातळीवरच्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना कोणता संघर्ष करावा लागतो, त्याच्यासाठी पक्ष म्हणून आपण त्यांना किती ताकद देतो हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. दुर्दैवानं याचा जर विचार केला तर या बाबतीमध्ये महाविकास आघाडीचा कोणताच पक्ष इतकी ताकद देताना दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे जितकी भारतीय जनता पार्टी किंवा त्यांचे मित्रपक्ष त्यांच्या संघटनेला देत आहेत. त्याच्यामुळे आपलं संघटन दुबळं झालेलं आहे की नाही याची शहानिशा खऱ्या अर्थानं गर करण्याची गरज आहे. ज्यावेळी बूथ लेवलवर कार्यकर्ते किंवा बी एल ओ करण्याची परिस्थिती किंवा ज्यावेळी वेळ आली होती त्यावेळी महाविकास आघाडीकडे बी एल ए शेवटपर्यंत पूर्ण झाले नव्हते, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे जे काही बी एल ए नेमण्यात आले होते ते कमी नेमण्यात आले होते, जे नेम नेमण्यात आले होते त्याच्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये बोगस भरणा झाल्याचा दिसत होतं आणि त्याचं हे वारंवार वरिष्ठसुद्धा बोलून दाखवत होते. त्यासाठी सुधारणा करण्याचा वेळसुद्धा देण्यात आला होता, परंतु स्थानिक नेतृत्वाकडून अशा पद्धतीची बी एल एची गांभीर्य मात्र घेण्यात आलेलं नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, तालुका अध्यक्षांनी कदाचित गांभीर्य घेतलं नसेल, जिल्हा अध्यक्षांनी गांभीर्य घेतलं नसेल, परंतु ज्यांना निवडणुका लढायच्या होत्या त्यांनी सुद्धा या बाबतीमध्ये तशा पद्धतीचे प्रयत्न केल्याचे दिसत नाही आणि त्याचा फटका सुद्धा हा दिस या ठिकाणी दिसतोय. उद्या कदाचित ई व्ही एमच्या संदर्भामध्ये ई व्ही एम घोटाळा नाही असं जर सत्य बाहेर पडलं तर मात्र पुन्हा निवडणुका जर जिंकायच्या असतील, आता काही कालामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणार आहेत, या निवडणुकांना तुमचं संघटनच संपलं असेल किंवा संघटन दुबळं झालं असेल आणि ई व्ही एम घोटाळा जर नसेल तर आपण काय करणार, हा एक मोठा प्रश्न महाविकास आघाडीच्या समोर आहे. आणि म्हणून अजूनही वेळ गेलेली नाही, आत्मपरीक्षण करण्याची गरज आहे. ज्या ज्या ठिकाणी आपलं संघटना संघटना दुबळी झालेली आहे ती संघटना दुबळी का झालेली आहे, ते संघटन वाढवण्यासाठी काय करावे लागेल, कशा पद्धतीनं ताकद देऊन संघटन वाढवावं लागेल, नेमकं विचारधारेमध्ये लोक का येत नाही याचंही आत्मपरीक्षण करण्या खऱ्या अर्थानं करण्याची गरज आहे.
या विचारधारेची असंख्य माणसं आहेत, परंतु ती थेट संघटनेला किंवा पक्षाशी जोडली जात नाही. त्याच्यामुळे त्यांचा थेट संबंध पक्षाशी येत नसल्यामुळं पक्षाने काय जबाबदाऱ्या त्यांना द्याय द्यायला हव्यात त्या जबाबदाऱ्या ते पार पडत नाही, त्या फक्त आपलं मतदान देतात आणि मोकळं होतात. त्याच्यामुळं जी फौज फाटा ज्याला म्हणता येईल तो फौज फाटा महाविकास आघाडीच्या विशेषतः काँग्रेसकडे कमी झाल्याचं दिसतंय. याचा परिणाम कदाचित हा असेल असं प्राथमिक स्वरूपामध्ये दिसतंय. मात्र या दृष्टिकोनातून जर आत्मपरीक्षण केलं तर या आत्मपरीक्षणाच्या माध्यमातून नक्कीच चांगलं काही हाती मिळेल. नाहीतर ई व्ही एम घोटाळा झालेला आहे असं बोंबलत बसण्यापेक्षा आपण यातून आत्मपरीक्षण करून काही जर धडा घ्यायचा प्रयत्न केला तर भारतीय जनता पार्टीला किंबहुना महायुतीला आगामी काळामध्ये चांगल्या पद्धतीची टक्कर देण्याची ताकद महाविकास आघाडीकडे येऊ शकते. अर्थात त्यासाठी आत्मपरीक्षण हाच एक सर्वात मोठा पर्याय आहे.